मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया आजचा दिनविशेष. 1901 नोबेल पारितोषिकांचे प्रथमच वितरण करण्यात आले. 1906 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट यांना नोबेल शांती पुरस्कार देण्यात आला. नोबेल पारितोषिक मिळवणारे ते पहिले अमेरिकन होत. 1868 लंडन येथे पहिले वाहतूक नियंत्रक दिवे अर्थात ट्रॅफिक सिग्नल्स बसवण्यात आले. 1916 संगीत स्वयंवर या संगीत नाटकाचा पहिला प्रयोग झाला. 1998 अर्थशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक अर्थतज्ज्ञ प्राध्यापक अमर्त्य सेन यांना प्रदान करण्यात आले. 2014 भारताचे कैलास सत्यार्थी आणि पाकिस्तानची मलाला युसुफझाई यांना संयुक्तपणे नोबेल शांती पुरस्कार प्रदान करण्यात आला. 1948 मानवी हक्क दिन. 1870 इतिहासकार सर जदुनाथ सरकार यांचा जन्म. मृत्यू 19 मे 1958. 1896 स्वीडिश संशोधक आणि नोबेल पुरस्काराचे प्रणेते अल्फ्रेड नोबेल यांचे निधन. धन्यवाद मित्रांनो, आजचा दिनविशेष संपला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.